नमस्कार मंडळी, तुम्ही बघत असाल स्क्रीनवर महिला Maharashtra State Commission for Women म्हणजे महिला राष्ट्रीय महा महिला आयोगाचं हे ट्विटर अकाउंट आहे. या ट्विटरच्या अकाउंटमध्ये महाराष्ट्र <clears throat> महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी टाकलेली यामध्ये ट्विटर ट्विट बघा. इथे रुपाली चाकणकरांनी दखल मा माध्यमांची या पोस्टमध्ये टाकलेली आहे. हा व्हिडिओ ट्विटरनेच डिलीट केला आहे, त्यामुळे तो नो शो होत आहे. रुपाली चाकणकरांनी डिलीट केलेला नाही. आणि त्यामध्ये सुद्धा जे काय त्यांनी त्यात म्हणणं मांडलं असेल तर अशाच पद्धतीचे असू शकेल. तुम्ही बघू शकता आता इथेही अहिल्यानगरचं टाकलेलं आहे. इथे जे काही टाकलेलं आहे, महिला आयोगाच्या अध्यक्षांचं काम असतं की कार्य करणे, सोशल मीडियावर न टाकणे. काही ठिकाणी महिलेचं नाव, महिलेचे अत्याचार पीडित महिलेची ओळख, नाव, वय आणि ठिकाण हे गोपनीय ठेवावं लागतं, कारण ही सेन्सिटिव्ह बाब आहे. तरी पण यामध्ये इकडेही सेम आहे प्रसारमाध्यमांच्या समोर. इथे ही पत्रकार परिषद असेल काय असेल डिलीट झालेली आहे. आणि ही पण कोणी केलेली आहे? ट्विटरने, महिला आयोगाच्या अध्यक्षाने नाही. म्हणजे इथे काय ते सेन्सिटिव्ह बाब असल्यामुळे इथे सेन्सिटिव्ह झालेली आहे. इथे पण बघू शकता तुम्ही, ही फलटण फलटणमध्ये झालेल्या घटनेची ही उल्लेख आहे. फलटण उपजिल्हा रुग्णालयात येथे मृत महिला डॉक्टर हा शब्दही वापरायचा नाही आहे, तरी वापरला गेलेला आहे. आणि जी काय घडलेलं आहे ते यामध्ये मेन्शन केलं आहे त्यांनी, त्यामुळे इथेही ट्विटरने हे डिलीट केलेलं आहे, ट्विटरने केलेलं आहे, महिला आयोगाच्या अध्यक्षांनी नाही. कायद्यामध्ये एक तरतूदच आहे की कोणतीही घटना घडली आणि त्यामध्ये पीडित महिला असेल तर त्या महिलेची ओळख, नाव, वय, ठिकाण सगळं गोपनीय ठेवावं लागतं. सोशल मीडियावर टाकायचे नसते, इतर कोणालाही सांगायचे नसते. जे काय असतं तुम्ही कार जे काय तुम्ही योग्य पद्धतीने काम करा, फक्त ओळख लपवायची असते. तुम्ही खाली बघत असाल इथे सगळीकडे पत्रकारांनी त्या महिलेचा फोटो टाकलेला आहे, फक्त चेहऱ्यावर पट्टी टाकलेली आहे.
इथे सगळं ठिकाणी तुम्ही बघत असाल महिला आयोगाच्या अध्यक्षांचंच आहे हे. आता इथे पण बघा, सातारा जिल्ह्यात फलटण उपजिल्हा महिला डॉक्टरचं सेम सेमच आहे. इथे पण मयत डॉक्टर यांचे शवविच्छेदन, म्हणजे जे काय जिथे घडलेली घटना आहे तिथे त्या महिलेचं नाव किंवा तिची ओळख, तिचं गाव, ती काय करत होती हे सगळं इथे मेन्शन केल्यामुळे इथे पण सेमच आहे बघा. या संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास करावा अशी सूचना आयोगाने दिली आहे. त्यामध्ये ह्यांचा हा व्हिडिओ इथे ट्विटरने डिलीट केलेला आहे. ही सेन्सिटिव्ह बाब असल्यामुळे फक्त लेखी त्यांनी पाठवायचं असतं, इकडे काही शोमध्ये करायचं नसतं. शो केल्यामुळे इथे हे सगळे सेन्सिटिव्ह बाब असल्यामुळे व्हिडिओ डिलीट झालेले आहेत आणि तेही ट्विटरने केलेले आहेत. महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांनी केलेल्या नाहीत. म्हणजे महिलेचं नाव किंवा कोणतेही कोणतंही असो, हे सासपडेचं किती आहे बघा, सगळीकडे डिलीट झालेले आहे. तर महिला आयोगाच्या अध्यक्षांना आणि संपूर्ण महाराष्ट्र असो की देशातील सर्व संविधानिक पदाच्या व्यक्तींना माझी सांगू इच्छिते मी की कोणत्याही महिलेवर अत्याचार घटना घडली असेल किंवा जे काय, तर तिचं नाव, गाव, तिचं ठिकाण, तिचं वय हे सगळं गोपनीय ठेवावं लागतंय. तुम्ही शोबाजी करून सगळीकडे मांडू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी देशातील, महाराष्ट्रातील सर्व पत्रकारांना माझी विनंती आहे की तू पत्रकारिता चांगल्या रीतीने करा. तुम्ही पण एक संविधानाचा चौथा स्तंभ आहे. कुठलीही घटना घडली असेल तर ती गोपनीय म असल्यामुळे त्या महिलेचं नाव, त्या महिलेचं गाव, तिचं वय, ती काय करत होती, काम करत होती, काय कुठे राहत होती, काहीही त्या किंवा तिचा फोटो असं काही सोशल मीडियावर टाकायचं नाही. आणि स दुसरी गोष्ट की कोणतीही शहानिशा न केल्याशिवाय तुम्ही कोणतीही बातमी लावू नका. तुम्ही वाढदिवसाचे जाहिराती किंवा उद्घाटन असले की ती काय असेल ते व्हिडिओ लावत जावा, असे लावू नका. आपणच आपल्या देशाचे जबाबदार नागरिक पण आहोत आणि आपल्यावर पण एक जबाबदारी आहे, ही आपण सगळ्यांनी पार पाडली पाहिजे. धन्यवाद. आणि सगळ्यात पहिला सगळ्यात आता परत एकदा मला सांगावंशी इच्छा वाटते की महाराष्ट्र महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनाही माझी विनंती आहे की तुम्ही एवढ्या मोठ्या पदावर आहात तर तुमचंही सगळ्यात मोठी जबाबदारी तुमची आहे की महिलेवर ज्या काही अत्याचार वगैरे घटना घडतात, पोलीस जर कारवाई करत नसतील किंवा महिलेवर काही घडलं असेल तर ती तुमच्याकडे पत्र पाठवते तुमच्या मेल I डीवर किंवा तुमच्या ज्या <clears throat> जिल्ह्यामध्ये नियुक्त केलेल्या अधिकारी आहेत त्यांच्याकडे पाठवत असते, तर त्याची लवकरात लवकर दखल घेत जावा.
कारण काही चुकीच्या घटना घडणार नाहीत. धन्यवाद.